गडहिंग्लज शहरातील जी वैकुंठ भूमी होती, या वैकुंठ भूमीचं सध्या नूतनीकरणाचं काम चालू आहे. पण हे नूतनीकरण करत असताना अगदी गैरसोयीचं आणि नागरिकांना त्रासदायक असं हे काम ठरणार आहे. भविष्यात ही तर जर विद्युत दाहिनीचा जर वापर नागरिक जर करणार असतील तर त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागणार आहे. आपल्यासोबत गडहिंग्लजचे उपनगराध्यक्ष बंटी कोरी साहेब आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. कोरी साहेब, आता सध्या स्मशानभूमीची काय परिस्थिती आहे?
सध्या पूर परिस्थिती पाहायला म्हणून आम्ही इकडं गडहिंग्लजचे नागरिक इथं आलो, जमलो. त्यावेळी नूतनीकरणाचं काम बघावं म्हणून आम्ही इथं आलो, तर पूर्वीपेक्षा कमी जागेमध्ये स्लॅबची स्मशानभूमी होत आहे. आम्ही सर्वच हीच चर्चा करतो की इतक्या जागी, इतक्या गावात आम्ही बघतोय की पहिल्यांदा गडहिंग्लजमध्ये स्लॅबची स्मशानभूमी असं इतर कुठल्याही गावात आम्ही पाहिलेलं नाही. अशी स्मशानभूमी गडहिंग्लजमध्ये करण्याचं कारण काय? तेही पूर्वीच्या जागेपेक्षा कमी जागा नूतनीकरणाच्या नावानं करत, म्हणजे पूर्वी 6 दहाण्या बसत होत्या, आत्ता केवळ 4 दहाणे ह्या ज्या 22 बाय 22 हे लोक सांगताय तिथले कर्मचारी की 22 बाय 22 हे स्मशान शेड जे होत आहे त्याच्यात जास्तीत जास्त 4, मग पूर्वी 6 होत होत्या, तर नूतनीकरून तुम्ही 4 करताय म्हणजे नेमकं काय करताय, कशासाठी करताय आणि कोणासाठी करताय, हा प्रामुख्यानं प्रश्न आहे. आणि स्लॅब का मारताय? इथं तुम्ही धनंजय तुम्ही जाऊन स्वतः बघितला तर बाजूच्या भिंती झळ लागून पडायला काही त्याच्यात शिल्लक नाही, म्हणजे लात मारलं तर पडेल अशी परिस्थिती आहे. तर तो स्लॅब वर झळ आपल्या स्मशानाची, म्हणजे ज्यावेळी आम्ही अग्नीत येतो त्याची झळ वर लागते आणि उंची पूर्वीची किती आहे त्याच्यापेक्षा 10 फूट खाली यांनी घेतलंय, पूर्वीच्या उंचीपेक्षा 10 फूट खाली, म्हणजे सहज म्हणजे अग्नी दिल्या दिल्या डायरेक्ट स्लॅबलाच लागणार आहे आणि हे कसं टिकणार हा प्रश्न आहे. नूतनीकरण करावं, चांगली कामं व्हायला पाहिजेत, पण हे करत असताना प्रशासन किंवा काय कुणाचं ऐकून हे कोण लोक काय करायला लागलेत किंवा त्यांचा स्वतःचा अभ्यास काय हे समजत
त्याचबरोबर बंटी नूतनीकरणाअंतर्गत या स्मशानभूमीची काय कोणकोणती कामे करण्यात येणार आहेत?
ते आता त्यांना माहीत. नेमकं इकडे बघितला तर इकडे कॉलम बाहेर काढलेत. ॲक्च्युली त्याचा त्या बाहेर कॉलम काढण्याचा फक्त रस्ता रुंदी करण्यासाठी फायदा होणार आहे. या स्मशानभूमीची रुंदी ऑलरेडी कमी करून टाकलेली आहे. असं समजते की जे आत्ता बाजूच्या भिंतीत त्या काढून परत ती छोटी होणार आहे. नेमकं काय करणार आहे आता प्रशासनानंच तुमच्यामार्फत सर्व नागरिकांना याचा खुलासा करावा.
तर आपल्यासोबत हे गडहिंग्लजचे माजी उपनगराध्यक्ष बंटी कोरी बोलत होते. त्या स्मशानभूमीचं काम अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे. तसेच या प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन जे चुकीचं काम चाललेलं आहे ते थांबून पूर्ववत याकडे लक्ष देऊन एक चांगली उत्कृष्ट स्मशानभूमी बनवून गडहिंग्लजकरांना द्यावी, जेणेकरून नागरिकांची सोय होईल अशी त्यांनी मागणी केलेली आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी कॅमेरामन अमित कोरी यांच्यासह धनंजय शेटके, गडहिंग्लज. त्याचबरोबर गडहिंग्लजच्या विविध लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यवार्ता न्यूज गडहिंग्लज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.